नांदोड हे गाव मूळ शरद पवारांचं पंधरा वर्ष त्यांना सत्ता भागाने दिले पण पाणी दिलं नाही ते सरळ सरळ त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणायचे की पाणी मागू नका रामराजे आज काम केलं नाही आणि कुठल्याही सहकार्य केलं नाही पाण्याची मागणी केली तर म्हणजे पाणी शिल्लक नाही तुम्ही पाणी मागू नका तेच पाणी झिरो पॉईंट बावन टी एम सी रणजितारांच्या नेतृत्वात त्यांनी मंजूर करून आणला आणि त्या जलद गतीने त्याचं काम सुरू आहे आज रामराजेच्या वाढ मध्ये व्य असेल नागो भाग होत उत्तर भाग येतो मग मला तुम्ही सांगा रस्त्याचे काम काय झालं नाही ते पत्रा टाकून दिला मंदिर बांधून दिलं अरे पत्रा टाकलं म्हणजे मोठं काम झालं का दुसरं काय मंदिर मध्ये का मंदिर मध्ये पाया पडून जायचं का तिथे गावचा उत्तर दाखवा गावाला पाणी का दाखवा आता पेरण्या झाल्या एक दान असून लोकांना उगवला नाही का कुठून पाणी आणणार आहे कुठला पक्ष असो कुठल्याही नागरिक कार्यकर्ता असो रोग ठोक मी सांगतो काही विकास नांद झालं नाही विकास जर असेल काय मंत्र्यांनी तुम्हाला सांगतो कुठले मंत्री असतील महाराष्ट्र मुख्यमंत्री असो कुणी असो बरोबर त्या ठिकाणी येऊन नांदेडची परिस्थिती बघावी महाराष्ट्रात सध्याला निवडणुकीचे वारे वाहताना दिसून येत आहेत याच माध्यमातून आता आपण पोहोचलो आहोत दस्तूर खुद्द जाणते राजे समजले जाणारे शरद चंद्रजी पवार यांच्या गावामध्ये थेट नांदूळमध्ये आणि जाणून घेणार आहोत की आगामी होत असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवरती गावाचा विकास झाला का आणि या नांदूळचा विकास काय झाला थोडक्यात आपण थेट नांदोळकरांकडून जाणून घेणार आहोत याच माध्यमातून पहिलाच आपला ग्राउंड रिपोर्ट आहे आणि या थेट नांदूळमधून आपण हा ग्राउंड रिपोर्ट जाणून घेणार आहोत नमस्कार काय सांगाल तुम्ही नांदूळचा विकास झाला का आणि काय वाटतं तुम्हाला रस्ते पाणी आणि याच माध्यमातून शेतीला या। मिळणारं पाणी यावरती अनाबाका होत होत्या काय सांगाल थोडक्यात तुम्ही नांदूळकर म्हणून नांदवळ नांदवळ हे गाव मूळ शरद पवारांचं तालुका कोरेगाव जिल्हा सातारा या नांदवळ गावातून प्रथम या ठिकाणी जे काम व्हायला पाहिजे होती ही काम आतापर्यंत झालेली नाहीत त्यासाठी या ठिकाणी आता भाजपमध्ये प्रवेश आंदोलगावच्या बऱ्याचशा लोकांचा प्रवेश या ठिकाणी भाजपमध्ये झाला मुळामध्ये ह्या गावचे काँग्रेसचे मेन जुने नेते कट्टर नेते प्रताप आनंद पवार यांचा मी भाजपमध्ये प्रवेश झाला मी स्वतः शनी मंदिरमध्ये भजन मंडळ अध्यक्ष त्या ठिकाणी महाराजांच्या सांगण्यावरून मी बी आहे पण नांदवळचा विकास झाला का काय शरद चंद्रजी पवार यांचं गाव आहे काय वाटतंय तुम्हाला काय वाटतं बाबा नांदवडचा विकास अशा खऱ्या अर्थानं फार कमीच झालेला आहे आणि याच्यानंतर आता हा जो पंचायत समिती जिल्हा परिषद आहे हे नांदवळ गाव वंचित राहिलेलं आहे तेव्हा त्या त्याची आपल्याला उमेदवारी मिळावी पंचायत समितीची उमेदवार मिळाला असं म्हणताय तुम्ही काय सांगाल तुम्ही दस्तूर खुद्द आता भाजपमध्ये प्रवेश केला तुम्ही आणि मोठ्या प्रमाणात अशा बातम्या की दस्तूर खुद्द नांदवडमध्ये शरद पवार चंद्रजी गटाला खिंडर पडले आणि राष्ट्रवादीतनं आपण भाजपमध्ये प्रवेश केला काय कारण होतं भाजपमध्ये प्रवेश करायचं की ती तुम्हाला सल्ल लागली म्हणून तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला केंद्रामध्ये मोदींचं आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी किंवा लाडक्या बहिणीसाठी दिलेले पैसे पी एमचं सी एमचं लोकांनी पैसे घेतले ते आतापर्यंतच्या पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये झाला हा झाला राज्यस्तरीय विकास परंतु तुम्हाला काय सल होती की या नांदोळचा विकास झाला का रस्ते पानी पाणी आणि पायाभूत सुविधा आणि अपेक्षित विकास ह्याच्यात फरक आहे पायाभूत सुविधा हा रोटेशन होतात पण अपेक्षित विकास जो असतो तो झालेला नाही विकास झालेला नाही झाला पायाभूत सुविधा झाल्या पण अपेक्षित विकास जो असतो जे महत्वाचे जे काही प्रश्न आहेत प्रलंबित लोणंद पाहिलं तर रस्ते जर बघितले तुम्ही गावाच्या बाहेरचे काय वाटत लोनंद रस्ता हा या विभागाला मतदारसंघाला जोडणारा प्रमुख प्रश्न आणि प्रतिनिधींना मी सांगितलं की हा लोणंदचा रस्ता व्हावा तिथं फॉरेटचं सा काहीतरी सांगतायत की फॉरेस्टचं सा परमिशन लागतं पवनचक्क्या झाल्या फॉरेटची देवस्थानं जुनी देवस्थानं उद्ध्वस्त होऊन तिथं फॉरेस्टचं परमिशन लागलं नाही पण ह्या लोणंद रस्त्यांना सरहद्दीचं सा सा कारण सांगत दोन्ही तालुक्यांची बाँड्री आणि प्रतिनिधी की दोन्ही बाबा तालुक्यांची बाउंड्री ते आमदार बघतील हे आमदार बघतील आणि एक वेळा आम्ही निवेदन दिली तो प्रश्न काही सुटलेला नाही आता तुम्ही भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला भाजप सोडवणार काय वाटतं नाही तो प्रश्न लोकांना आम्ही बोललेलो आहे की या विभागाला जोडणारा महत्वाचे प्रश्न जे आहेत प्रलंबित ते तुम्हाला सोडवावे लागतील त्या कारण तुम्ही भाजपमध्ये त्या कारणासाठी गेलेलं नाही जे समाजाचे प्रश्न आहेत सामाजिक सामाजिक प्रश्न काय होतंय सामाजिक प्रश्न सामाजिक बांधिलकी ही जी पाहिजे ते लोकांच्याकडे राहिलेली नाही लोक पैशाच्या मागं आणि सत्तेच्या मागं पळायला लागलेले तेव्हा समाजाची जी सामाजिक बांधिलकी असते की घर खाऊन लष्कराच्या भाकरी वाजायच्या म्हणजे सामाजिक बांधिलकी लष्कराच्या भाकरी घरी आणून खायाच्या ही ही जी प्रवृत्ती आहे ह्या प्रवृ प्रुरु, प्रवृत्तीच्या विरुद्ध आम्ही आहे त्यामुळं त्यामुळं आम्ही समाजात त्याच्या भाजपमध्ये प्रवेश केला काय वाटतं तुम्ही नुकताच नांदोडमध्ये मोठ्या प्रमाणात शरदचंद्रजी पवार गटाला खिंडार पडला अशा बातम्या आल्या होत्या काय वाटतंय तुम्ही मोठ्या प्रमाणावरती भाजपमध्ये पक्षप्रवेश का ग्रामस्थांनी केला काय वाटते थोडक्यात जे आज आपल्या फलटण माडा मतदारसंघाचे माजी खासदार सिंह नाईक निंबाळकर अमित भैया चव्हाण आणि अमित भैया रनवरे यांच्या नेतृत्वात जे जनसामान्यांच्यापर्यंत ज्या तळागाळापर्यंत योजना पोचवल्या जात आहेत त्याकडं आकर्षित होऊन बऱ्यापैकी सगळ्यांचे प्रवेश भाजपमध्ये होत आहेत विकास कामासाठी तुम्ही भाजपमध्ये गेला असं म्हणायचं आम्ही पहिल्यापासूनच भाजपमध्ये आता नवीन प्रवेश भाजपमध्ये झालेले काय सांगाल तुम्ही मोठ्या प्रमाणात पलटण तालुक्याचं राजकारण पाहता अशा वेगवेगळ्या वेग वावड्या उठल्यात की रामराजे गटांना वेगवेगळ्या पक्षात वेग घेतलं वेग जात नाही काय सांगाल तुम्ही या पक्षामध्ये वे आपणही काम केलं होतं थोडक्यात काय मत करा एक कार्यकर्ता मुळात हे जे लोकांचा गैरसमज रामराजांना कुठल्या पक्षात घेतात घेत नाहीत वगैरे मुळात त्यांची स्वतःचीच वैयक्तिक ताकद आहे त्यामुळं त्यांना मगाशी तिथं आमची चर्चा चालली होती की स्वतःचा गट म्हटलं तरी ते राजे गटामार्फतही निवडणूक लढवू शकतात पण भविष्याचा जर विचार करायचा असेल किंवा पुढच्या जर पुढच्या दृष्टीने जर कार्यकर्त्यांना जर ताकद द्यायची असेल तरी कुठल्या तरी पक्षात त्यांना जाणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने त्यांच्या वरिष्ठ पातळीवर चर्चा चालू आहेत आणि त्या पद्धतीने तो लवकरच निर्णय होईल पाच महिने महिने काय पत्रकार म्हणून तुमचा प्रश्न विचारणार पण काय वरिष्ठ मंडळींचे जे काही प्रश्न असतात ते त्यांच्या पात्र होते काय आपल्या सर्वसामान्यांच्या पर्यंत येऊ शकत नाहीत ना चर्चा आहे ती आणि विकासाच जे तुम्ही सांगताय की नांदोळचा विकास विकास म्हणले शेवटी गावचा विकास करायचा असेल तर आदरणीय दीपक चव्हाणांच्या माध्यमातून इतर पाठीमागचा कार्यकाल पण बघा दीपक चव्हाणांचा कार्यकाल बघा दहा ते पंधरा वर्षाचा दीपक चव्हाणांनी गावासाठी जेवढं करता येईल तेवढं काय केलं आता मग अशीच आमचे प्रतापदानी जी लोणंद पाडलीचा रस्त्याचा विषय मांडला तो खरोखर आमच्या भागादृष्टीला अतिशय महत्त्वाचा विषय पण त्याला काय फॉरेस्टच्या अडचणीत या आणि फॉरेस्टच्या अडचणीत असताना फॉरेस्ट काय त्याला फॉरेस्ट काय सुरुवातीला त्या सांगत होते परवानगी घ्या फॉरेस्टवाल्यांशी आता फॉरेस्टवाणी काय केलं थोडंसं त्या रस्त्या संदर्भात आठ हजार शिथिल केले के ते म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट आठ शिथिल केल्यामुळे आता त्यांनी काय सांगितलंय की की तुम्ही आता फक्त बजेटमधन पैसे मंजूर करून आणा आणि तो साधारण आमचा एक अडीच किलोमीटरचा रस्ता आहे फॉरेस्टचा अडीच किलोमीटरचा रस्ता आहे अडीच किलोमीटर साधारण सात ते आठ कोटी रुपये लागतात त्या तर बजेटमधनं पैसे आणून तो तुम्हाला बजेटमधनं पैसे आणून दिले की आम्ही तो रस्ता परवानगी सांगितले मागीलच एक महिन्या दोन तीन महिन्यापूर्वी आता विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र बाबांच्याकडे स्वतः आम्ही गेलो तो मकरंदराबांना आम्ही भेटलो मकरंद आबांनी सांगितलं की ह्या आत्ताच पीडब्ल्यू डीची मागची जवळजवळ एकोणपन्नास हजार कोटीची देणी आहेत मागच्या काळातली आणि ती मला म्हणले फक्त ही होऊ द्या जरा जाऊ द्या आम्ही निश्चितपणे त्यावेळेला आमच्या बरोबर ह्याच्यात खंडळाची लोणची पण लोणंच्या बाजूची पण तांब्याची वगैरे लोक होती त्यांना नाबाने आम्हाला बाबांनी पण सांगितलं की थोडे दिवस जाऊ द्या येणाऱ्या बजेटमध्ये आता बजेट चालू होते ना तुमचं पुढं बजेटमधनं आम्ही तुम्हाला निश्चितपणे पैसे देऊ आणि आमचा जो रकडलेला प्रश्न आहे लोणन पाडलीचा तो मार्गी लागेल तुम्हाला म्हणायचं दीपक चव्हाणांनी या गावामध्ये प्रचंड काम केली नाकारून चालणार नाही आता काही जरी म्हणत असतील असू द्या काय असतील पाण्याची स्कीम आता आमची थोडीशी हे चाललेली आहे स्लो काम चालू आहे पण त्यांनी जरी सहकार्य केलं पण बाकीच्या विकासाच्या संदर्भात दीपक चव्हाणांनी रामराजे आणि संजीव बाबांनी निश्चितपणे इतर गावांच्या पेक्षा कामही शंभर टक्के केलेले आहेत असं मी सांगतोय काय सांगाल बाबा तुम्ही की त्यांनी सांगितलं की दीपक चव्हाण आणि रामराजन संजीव राजेंच्या राजें माध्यमातून या गावामध्ये मोठ्या प्रमाणात कामं झाली थोडक्यात काय उत्तर असेल आपल्याला भूषणदा सांगितलं की बरोबर आहे त्यांच्या कार्यकाळामध्ये काम झाली परंतु हा रस्त्याचा जो प्रश्न आहे ना हा लोणंद रस्त्याचा लोणंद रस्त्याला हे नुसत्या निमित्त सांगतात ते फारिस्टची परवानगी पाहिजे अमकं पाहिजे तमक पाहिजे पण पवन चक्क्याला रस्ते एका रातोरात कसे होते तयार तिथं नाही फॉरिस्ट पवन चक्क्यांना काका पवन चक्क्यांचा जो काकाने प्रश्न मांडला ह्या पवन चक्क्याच्यात उद्योगपतींच्या आणि उद्योगपती काय करतात त्यांना फॉरेस्टवाल्यांना जागा लीजवर देतात दादा काका त्यांचा करार रा असतो वीस चाळीस वर्षाचा लीजवर देतात त्यामुळे उद्योगपतींना कुठेही त्यांना फॉरेस्टवाली जमीन घेतल्याशिवाय पवन चक्क्यांना पण फुकट देत नाही पण त्याला माहिती घ्या शिवती माहिती सरकारच उद्योगपती प्रतिकुलाची बदल नाही नाही रस्ता हा गांभीर्याने त्याचा विषय महत्वाचा आहे बरेच दिवस प्रलंबित रस्ता आहे पायाभूत सुविधा अपेक्षित विकासच झाला नाही तसा पायाभूत सुविधा म्हणजे आमदाराच्या फंडात होतच काम ही होत राहतात पण अपेक्षित कामं जी आहेत प्रलंबित कामं ती झाली पाहिजेत आज समाज आता मला एक सांगा आपण कुठल्या भविष्याकडे वाटचाल करतोय आपण आणि त्या दृष्टीनं विकास झाला पाहिजे कुटुंबा कुटुंबातल्या कुटुंब प्रमुखाला सुद्धा आता कुटुंबातले घटक कुटुंबा म्हणतात की आमच्यासाठी काय केलं तेव्हा आता विकास हा तुटपुंजा राहिलेला नाही ते अपेक्षा उंचावलेल्या लोकांच्या त्या पट्टीत विकास झाला काय सांगाल तुम्ही पंधरा वर्ष त्यांना सत्ता भागानं दिले पण पाणी दिलं नाही ते सरळ सरळ त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणायचे की पाणी मागू नका रणजित म्हणायचं आता आम्ही त्या मिटिंगला जात नव्हतो पण चर्चा आहे लोकांच्यात की बाबा रामराजांना पाण्याची मागणी केली तर म्हणे पाणी शिल्लक नाही तुम्ही पाणी मागू नका तेच पाणी झिरो पॉईंट बावन टी एम सी रणजित दा नेतृत्वात त्यांनी मंजूर करून आणला आणि त्या गतीने त्याचं काम सुरू आहे काम सुरू आहे काय सांगाल तुम्ही काका की यांनी सांगितलं की रामराजेंनी पाण्यापासून वंचित ठेवलं नांदवळा म्हणून इथले लोक भाजपचा मार्ग पत्करला काय सांगाल तुम्ही ज्येष्ठ म्हणून ज्येष्ठ म्हणून एवढं सांगेल की सातारा जिल्ह्यामध्ये पंचवीस वर्ष चाळीस वर्ष यशवंतरावांनी खाल्लं आणि आता तिथपासून सुरुवात की जे शरद पवारांनी सगळं खाल्लं हिच कोणाला काय दिले ना कुणाला दिले नाही लोकांनी नांदोळाला तर नाहीच नांदोळचे पवार साहेब आहे बरोबर आहे पण त्यांनी सुद्धा नांदोळाला काही जेव्हा गेलं नाही विकास केला नाही झाला नाही काय सांगाल तुम्ही युवक आहे तुम्ही थोडक्यात काय मत सांगितले रामराजे संजीवराजेंनी गावाला विकासापासून वंचित ठेवलं थोडक्यात काय मत कराल ते एक युवा म्हणून साधारणतः आता पाण्याचा विषय गंभीर आहे ह्या भागात जर बघितलं पिंपोडपासून तडवळ्यापासून इथला भाग पाण्यापासून कायमच वंचित राहिला आता पॉईंट बावन टी सी बावन टी एमसी चालले चा नेहमीच आपण सगळ्यांचे सार्वजनिक जर बघितलं ह्या भागाचा तर पाण्याचा विषय नाही खरंच खूप वरून जी पाईपलाईन आहे ते आजपर्यंत वसना वागण्याचं त्या तीव्रतेनं ती पाणी मिळालंच नाही आणि ह्याच आतापर्यंत किती निवडणुका झाल्या ते ह्याच मुद्द्यावरती झाल्या इतर रस्ते नको बाकी मुद्द्याच्या विकास नको महत्वाचा पाण्याचा विषय निवडणूक कि रणजित दादांनी झिरो पॉईंट बावन्न टी एम सी पाणी आणले आणि त्याचं काम चालू आहे कधी पोहोचणार काय त्याला किती जाणार अजून हे आता जो जो एक दोन पिढ्या गेल्यात दोन पिढ्या गेल्या अजून त्या ह्यानी अजून पाणी झालेलं नाही अजून पाणी चाललं नाही काय सांगाल तुम्ही काय नाही पाईपलाईनचं काम झाले पाहिजे धरणात पाणी आले पाहिजे आजपर्यंत आम्ही बघतोय तो तोपर्यंत काय पाणी आलेलं नाही धरणामध्ये पाणी आलेलं नाही परिडस रस्ता झालेला पाहिजे आणि गावचा विकास चांगल्या पद्धतीने झाला राजकारण होतं काय सांगाल तुम्ही पाण्यावर राजकारण तर होतेच की आणि आता जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर समजा बावन टीएमसी पाणी आलं तर नांदुडगावचा विकास होईल चांगल्या पद्धतीने नांदूळला पाणी आलं पाहिजे धरणात धरणात पाणी आलं पाहिजे यांनी सांगितलं की पाण्यावरती राजकारण केलं जातं धरणात पाणी आलं पाहिजे आणि यांनी सांगितलं की झिरो पॉईंट बावन टीएमसी रणजित दादा काम चालू आहे काय सांगाल आता बोलण्याचं आहे काम चालू बोलण्याचं काम चालू बोलण्याचं काम चालू बोलण्याचं काम चालू आहे कागदावर काम अजून तर कोणी दिसत नाही <laughs> फडके जे रणजितदा आणलंय सांगतो ना एवढं आणलं तेवढं आणलं आम्ही आता पण म्हणतो की रामराजांनी हे केलं ते केलं जे केलं ते केलं ते डोळ्यांनी सगळ्यांनी बघितलं पण आता ह्यांच्याकडे काहीच नाही फक्त बोलण्याचे भाषेच्या लोकांनी प्रवेश का पंधरा वर्ष पंधरा वर्ष झालं ते बोलण्याच्या भाषेने ऐकतायत आता काम चालू आहे गतीनं आज तुम्हाला सुद्धा माहिती आहे भागाला सुद्धा माहितीये ते रामराजे गटाचे त्यांना पंधरा वर्ष झालं बोलण्यातून ऐकता येते पाणी देणारे पाणी ते आलं नाही त्याच्यामुळे त्यांना तसं वाटतंय रामराजांनी काय करून दाखवलं दा सांगा फक्त या भागामध्ये ऐका दुसरी गोष्ट नांदवळचे जे, जे ग्रामस्थ भाजपमध्ये प्रवेश करायचं कारण का मूळ वंचित झालं जेव्हा पुढे नांदवळच्या गावामध्ये विकास नाही वीस वर्ष गाव खड्ड्यामध्ये ग्रामपंचायत चाललेली आहे लक्षात ठेवा हे दीपक चव्हाण त्यांनी सांगितलं आता दीपक चव्हाण बद्दल दाखवाच्या नांदोळ्यामध्ये दीपक चव्हाणचे कुठले काम आहेत म्हणून व्यक्तीच्या त्यांनी त्या ते स्वतःचे फायदे करून घेतलेले आहेत या ठिकाणी गावात काय फायदा नाही आज आजवादीच काम काम केलेलं नाही आणि कुठलंही सहकार्य केलं नाही आज रामराज यांच्या वार्डमध्ये असेल नांदोळ गाव येतं उत्तर भाग येतो मग मला तुम्ही सांगा रस्त्याचं काम काय झालं नाही तुम्ही स्वतःच्या महत्वाच्या मंदिरामध्ये जागा खरेदी करून घेतल्या मग या रस्त्याचं काम काय झालं नाही मला सांगा या या पाठ रस्त्याचं काय कारण दिलं जात थोडक्यात मला सांगायचं असं की भाजपमध्ये तुम्हाला सांगतो पंच्याण्णव टक्के मध्ये ओटे होणार नागवळ आज सत्तर टक्के बर का भाजपमध्ये प्रवेश करू सत्तर टक्के आता भाजपमध्ये चाललेले लक्षात ठेवा कुठल्या पक्ष असो कुठल्याही ना कार्यकर्ता असो ठोक मी सांगतो काही विकासना वेळ झाला नाही विकास जर असेल काय मंत्र्यांनी तुम्हाला सांगतो कुठले मंत्री असतील महाराष्ट्र मुख्यमंत्री असो कुणी असो बर का या ठिकाणी येऊन नांदेडची परिस्थिती बघावी आणि जर काम केलं असेल दाखवून द्यावं की बाबा यांनी काम केलंय म्हणून एकाने काम केलं नाही लक्षात ठेवा एकाने आमच्या धरणाची गेले शंकर राण पंचवीस गावाचे लाडके आमदार होते त्यांनी धरण बांधले परत पाठ मंत्री इथं आले आज पाईपलाईन झाली तुमची चिमणीला पण पाणी नाही तिथं दोन होती मग सरकार काय करत मला सांगा नुसतं गावाला सांगायचं रामराजाला वोटिंग करा आमच्या मनाने ठरवणार कुणाला वोटिंग करायचं पहाडे रस्ता आम्हाला अठरा किलोमीटर लोलंद आत्ता गेलं तर लगेच पोचू शकतो पण ती कशी लोक पडतात खडकावणं दुयाला पाणी नाही महिलांना आता वाचती वाढा पुढल्या महिन्यात झिरेन बोला याच्यावर प्रश्न काय काय सांगाल तुम्ही ह्याच्यावर उत्तर काय असेल तुमचं उत्तर काय असेल सांगितलं की संजीव राजे रामराजेंनी गावचा विकास झिरो मात्र केला त्यांची सत्ता असताना देखील काय वाटतं मला सांगतो आता विकास विकास कशाला म्हणतात निधी जो येतो आमदारांना जो निधी येतो बघा दीपक चव्हाणांनी ह्या शाळेचा पत्रा बदलून दिला दुसरी गोष्ट मारुती मंदिरला हे जे मंडप टाकला सभा मंडप त्याला पैसे दिले ह्या भवानी मंडपला दीपक चव्हाणांनी पैसे दिले जाणुबाई मंदिरला दीपक चव्हाण पैसे दिले थांब पाण्याला कुणीच पाणी देणार नाही कुणी येऊ द्या कुणी पाणी देत नाही कुणी म्हणतात की एवढी विकास काम यांनी सांगितले मंदिराचे सभा मंडप वगैरे आणि पाणी कुणीच देऊ शकणार नाही काय वाटतंय ऐका प्रत्येक आमदाराचं ते काम आहे आता सचिन दादा पाटलांनी इथं नऊ लाख रुपये निधी टाकलेला आहे पाच चौदा लाख रुपये चौक सुशोभीकरण आणि अंतर्गत रस्त्यांसाठी हे सिस्टीम येणारे काम आहेत सरकारकडून तुमचं नेतृत्व असं पाहिजे की ते पाण्यावर किंवा तिथल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यावर काम केलं पाहिजे हे सरकार देत आहे तुम्ही खाली फंड देत आहे आमदारांना ते देणं भागच आहे पण ते दिलं म्हणजे विकास झाला काय आज मंदिरात काय मंदिर, का मंदिर पाहिजे ते अस्थेचा प्रश्न आहे तो झाला विषय पण पाणी असेल तर शेतकरी स्वतः मंदिर बांधतील आज पंधरा वर्ष झालं वीस वर्ष झालं बावीस वर्ष झाली की आज तुम्ही तिथं पूजन करून ह्यांनी सांगितलं आता ते कुठल्या पार्टीचे नाहीत एक सामान्य शेतकरी आहे त्यांची आज तुम्हाला व्यथा कळली की बाबा पाणी पाहिजे बरोबर आहे आज नदी वाहते आमची महिन्यानंतर पाणी नसते मग जर आज उसासारखी आल्यासारखी पिकं जर आली तर स्वतः माणसं मंदिर वगैरे बांधतील काय वाटतं तुम्ही पाण्यावरती आपल्या उत्तर कोरेगावचं राजकारण होताना दिसतं वेळोवेळी पाण्याचाच मुद्दा ज्वलंत होतो आणि पाणीच तापलेलं दिसत पाण्याचा पाण्याच्या संदर्भात भाऊजी आमच्या पोटतुडकीने बोलत होतं वास्तविक प्रकार एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळेला वसना आणि वांगण्याचं भूमिपूजन झालं त्यावेळेला कृष्णा खोरे महाविकास महामंडळाला त्यावेळेला किती निधी वाटलेला येत होता आणि काय येत होता दुसरी गोष्ट ज्यावेळेला एकोणीस ला नव्याण्णव भूमिपूजन झालं त्यावेळेला कृष्णा खोरे महामंडळ सातारा जिल्ह्यातल्या ज्या योजना होत्या आणि ठराविक टी एम सी पाणी अडवणं गरजेचं होतं ज्यावेळेला रामराजे जलसंपदा मंत्री असताना सातारा जिल्ह्याचं पाणी खाली खाली कर्नाट खाली कर्नाटकला वगैरे जाऊ नये म्हणून त्यांनी जे पाचशे साठ पाचशे साठ टी एम सी पाणी त्यांनी त्या एकोणीसशे नव्याण्णव पूर्वी अडवून कृष्णाला वादाचा जो निर्णय होता ऐका कृष्णाला वादाचा जो निर्णय होता त्या नवादानुसार ते पाणी आपलं नव्याण्णव पर्यंत आढन गरजेचं होतं म्हणून हे कुणी जरी काय म्हणलं तर या सातारा जिल्ह्यातलं पाणी अडवण्याचं काम महत्वपूर्ण काम रामराजांच्या माध्यमातून झालेलं आहे हे सगळ्यांना माहित आहे काय सांगाल भाऊ तुम्ही की रामराजांनी पाणी अडवण्याचं काम केलंय असं सांगतात महत्वपूर्ण काम या परिसरामध्ये रामराजेंनी केलंय काय सांगाल थोडक्यात तुम्ही रामराजांनी जर काम केलं असतं तर लोक या मेशिट कामाला गेली असते का खंडाळा कशुर्डीला आज रोजी प्रत्येकाला कमीत कमी नाही म्हणलं एकदम साध्यातल्या साध्या शेतकऱ्याला पाच एकराच्या आसपास क्षेत्र आहे रामराजांनी पंधरा वर्ष जर विकास केला असता ही त्यांना दीपक चव्हाण आता गेले नसते दीपक चव्हाणच ह्या असते आमदार काय सांगा नाही नाही हे आता एका गाव कार्यकर्त्यांनी सांगितलं की पत्रा टाकून दिला मंदिर बांधून दिलं अरे पत्रा टाकलं म्हणजे मोठं काम झालं का दुसऱ्या लोकांच्या मंदिर मध्ये का मंदिर मध्ये पाया पडून जायचं का तिथं गावचा विकास दाखवा गावाला पाणी का दाखवा आत्ता पेरण्या झाल्या एक दान असून लोकांचं उगवला नाही का कुठून पाणी आणणार आहे आणि धरण खाली जाणार तर पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम या गावामध्ये होणार लक्षात ठेवा काय तर या गाव होतं उत्तर कोरेगाव तालुक्यात काय वाटतंय तुम्हाला मला प्रामाणिक हेच म्हणायचं उत्तर तालुक्यात नाही हा उत्तर भाग जो आहे हा शासनाच्या याच्यामध्ये एकदा हि जे भाग आहे संपूर्ण हा हा एकदम वंचित आहे वंचित आहे पाण्यापासून वंचित आहे आणि ह्या ठिकाणी बरं का वंचित असून ह्या भागातला विकास झालेला नाही दुष्काळी भाग म्हणून हा जाहीर आहे दुष्काळी भाग म्हणून जाहीर आहे आपण शरदचंद्र पवार यांच्या नांदोळ गावामध्ये होतो आणि कशा पद्धतीने जाणून घेतलं की दोन्ही कट तरी एकत्र आले होते आणि त्यांनी सांगितले कशा पद्धतीने या गावचा विकास झाला आणि विकास झाला नाही ना। काही लोकांनी सांगितलं की मंदिरांना फंड दिले गेले आणि काही लोक म्हणतात की हाच विकास नव्हे नांदवळचा तर वेगळा विकास असतो अपेक्षित विकास ह्या नांदवळचा झालेला नाही कशा पद्धतीने आरोप प्रत्यारोपाच्या फैली आपण आता थेट नांदोड मधून जाणून घेतल्या आणि याच माध्यमातून थेट ग्राउंड रिपोर्ट घेतला आपण दोस्त खुद्द मधून कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे नांदूळ